बार कौन्सिल ऑफ इंडियाचे सदस्य, पुसदचे भूमिपुत्र ॲडव्होकेट आशिष देशमुख यांच्या जन्मदिनानिमित्त त्यांच्यावर आधारित छोटासा लेख. सर्वप्रथम ॲडव्होकेट आशिष देशमुख यांना जन्मदिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माणूस जन्माला आल्यानंतर बरेच स्थित्यंतर घडत असतात. निसर्ग नियमानुसार जन्माला येणे ही सगळ्याच्या बाबतीत सारखीच घटना असली तरी पुढे संपूर्ण आयुष्य कशाप्रकारे व्यतीत करावे याच्यावर त्यांचं व्यक्तिमत्व अवलंबून असते. अशाच प्रकारे आपल्या विनम्र आणि विद्वत्तेच्या बळावर समाजात आपल्या व्यक्तित्वाची अमिट छाप निर्माण करणारे प्रभावी व्यक्तिमत्व ॲडव्होकेट आशिष भाऊ देशमुख यांना सर्वप्रथम वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. सगळ्याचे ऐकून घ्यावे तोपर्यंत धीराने घ्यावे. शेवटचे दोन शब्द आपले असावेत आणि ते महत्त्वाचे असावेत. त्यानंतर ती सभा समाधानाने संपवावी. असा धरित्रीसारखा धीरोदत्त सहनशील असलेला ख्यातीप्राप्त माणूस म्हणजे आशिष भाऊ. दृढविश्वास असलेला व्यक्ती आधळताऱ्याप्रमाणे शोभून दिसतो. जसा ध्रुवतारा आकाशात चमकताना दिसते, तसे हे आत्मविश्वासाने आणि सकारात्मकतेने भरलेले आपले व्यक्तिमत्व समाजात उठून दिसते. आपल्या अंगी असलेला सदाचार, संवेदनशील मन आणि सहनशीलता जाणून घेण्यासाठी कवी सुरेश भट यांच्या ओळी पुरेशा आहेत. मित्र कोण आणि शत्रू कोण गणित साधे कळले नाही. नाही भेटला कोण असा ज्यांनी मला छळले नाही. सुगंध सारा वाटीत गेलो मी कधीच दरवळलो नाही. ऋतू नाही असा कोणता ज्यात मी होरपळलो नाही. परंतु मानवी समाजात चांगल्या विचाराची माणसं सुद्धा असतात. अशी माणसं आपल्याकडून अपेक्षा करतात. संधी मिळेल तुलाही, लगेच हिरमसू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. प्रेम तुझ्यावर करणारे कितीतरी लोक आहेत, तुझ्यासाठी जोडणारे खूप सारे हात आहेत. अरे अशाच आपल्यासाठी तूही थोडं हसून बघ. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. पुनश्च ॲडव्होकेट आशिष देशमुख आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.